आफू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमजार तुमचं स्वागत ह. बातमी ह शादीची. दिनांक सव्वीस तारीख ताल यावल ताल जे शब्बीर ठाकूर हती ह्यांची लेकांची शादी होली ह. तर त्या शादी मजार जे अ, शब्बीर ठाकूर पटेल हती ह्यांची लेकाची शादी ह. तर त्या ते आपली अ, तडवी समाजाकडनं असं जुडेलं होती की आपली तडवी समाजामजार त्यांच्या आपली अ, बरेचशी कार्यकर्त्यांकन आपली भाऊंकन त्यांचं असं संबंध होती आणि त्यांचं एक असं एकता समाजामजार अ, सबांकन एक स स- एकटी संघटित म्हणीकन त्यांच्या सबन भाऊकन एक भाऊसारखा व्यवहार ह. एक आपली तडवी समाजार त्यांचा एक मोठा मित्र परिवार ह. त्यांची शादी मजार त्यांची लेकाची शादी मजार जे आपलं त त्यांना पेसल आपली तडवी लोकांची एक पेसल पत्रिका बी बनवली होती आणि त्यांना खुद अ, म, एक आपली बातमी बी त्यांना सांगेल की तडवी समाजातूनच बनावाची ह. तर असं आपली समाजाकन मिलीजुलीकन राहणार शब्बीर दादा ह्यांची लेकाची शादी मजार आपली समाजाचं बरंचसं अ, कार्यकर्तं सब अ, स- पदाधिकारी अ, म्हणजे खेडेगावापासून तर शहरात राहणारं सब मित्रपरिवार त्यांची शादी मजार हजर होता. तर त्या शादीची अ, मजार हजर राहणारा मजार आपली तडवी समाजातलं जे होती अ, राजू बिराम आसेमचे संस्थापक, तसंच अ, अनिल गुरुजी यावल, हुसेन गुरुजी यावल, न्याजुद्दीन तडवी यावल, नसीम हमीद अ, जलगाव, राजू इब्राहिम मुक्ताईनगर, राजू सिकंदर जलगाव, सलीम सर जलगाव, सलीम सहाय्यक फौजदार जलगाव, हाजी रमजान मोहरत, मा- मनसूर तडवी मोहरत, अ, हाजी सचिन बिराम नायगाव, कवी बिराज नायगाव, मुसा गुरुजी भुसावळ, किरण रुबाब यावल, अनिल गुरुजी अनिल हुसेन अ, कृती समितीचं यावल, अ, मुबारक गुरुजी मुबारक गुरुजी यावल, मुबारक नगरसेवक यावल, मुस्तफा गुरुजी यावल, अ, मायकल तडवी सावदा, मुबारक गुरुजी अ, यावल, युनुस गुरुजी यावल, इरफान सर मुक्ताईनगर, सत्तार तडवी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यावल, अळावतचे सरपंच बबन गुरुजी, अ, संजू मुशीर यावल, राजू तडवी चिंचाटी, नवाज जहांगीर यावल, डॉक्टर फाउंडेशनचं अ, डॉक्टर अमित तडवी, आदिवासी रा- राष्ट्रवादी सेलचं इब्राहिम गुरुजी, तसंच हैदर शहादूर रिटायर ए पी आय यावल, इनुस तडवी चिनावल, अ, फिरोज तडवी चिनावल, तसंच अ, आपली खेडीपाड्यांचं बरंचसं कार्यकर्तं अ, त्या शादीमजार हजर होतं. तर ठाकूरनं एक मिसाल कायम केली ह की समाजात एकोबा कसा राहीन, आपली भाऊबंदांकन आपण कसा अ, स- संबंध धरवाचन, एकता कशी टिकाई राहीन. ह्या शादी मजार एक एकताचा अ, संदेश आपण त्या शादी मजार देखभाल भेटला ह. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बाता. जय आदिवासी.
हाँ भाई साहब, कहाँ है?